श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. 2 जुलै रोजी योगिनी एकादशी आलेली आहे. योगिनी एकादशी झाली की पुढची एकादशी असते ती आषाढी एकादशी. योगिनी एकादशीचं व्रत जे आहे ते करणं कठीण असलं तरीसुद्धा त्याचं फळसुद्धा आपल्याला चांगलं मिळत असतं. योगिनी एकादशीच्या दिवशी काही चुका ज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला करायच्या नाही. या चुका कशा आहेत, कोणत्या आहेत, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचं व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार जर पाळलं तर आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं. या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूंचं ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवायचं आहे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावे करणं फार आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या अशुभ फळं देणाऱ्या गोष्टी आहेत म्हणून आपण त्या वर्ज्य कराव्यात, यासाठी त्या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया की योगिनी एकादशी नक्की कधी आहे. तर योगिनी एकादशी ही 1 जुलै 2024 रोजी सकाळी 10:26 आरंभ होणार आहे आणि 2 जुलै 2024 रोजी सकाळी 8:34 ही समाप्त होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार योगिनी एकादशी ही 2 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. तर आता योगिनी एकादशीचं व्रत तुम्ही करत असाल तर या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत की ज्या टाळायला हव्यात. सर्वात पहिलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. तसेच भगवान विष्णूंना अर्पण केलेल्या प्रसादामध्ये तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीची पानेही तोडून ठेवायची आहे. यामागे सुद्धा कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीसुद्धा भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला सुद्धा उपवास असतो. तुळशीला पाणी घालणं, तुळशीची पाने तोडणं या गोष्टी अशुभ या दिवशी मानल्या जातात. त्यामुळे योगिनी एकादशीच्या दिवशी आपण या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या. त्याच्यानंतर अशा काही गोष्टी आहे की ज्या योगिनी एकादशीचं तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा खाऊ नका. त्यापैकी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कांदा लसूण. आपल्याला व्रत नसेल, उपवास नसेल तरीसुद्धा कांदा लसूण योगिनी एकादशीच्या दिवशी आपण वर्ज्य ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तामसिक पदार्थ. कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थांचं सेवन आपण या दिवशी करू नये. आता कांदा लसूण तर याच्यामध्ये येतोच, परंतु त्याचबरोबर नॉनव्हेज, चिकन, मटण, मांस, मच्छी, अंडी या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा या दिवशी खाणं योग्य मानलं जात नाही.
जर तुमच्या घरामध्ये असे पदार्थ बनवले जात असतील तर तुम्हाला मोठं पाप लागतं. कोणत्याही प्रकारची सेवा केल्याचं फळ तुम्हाला मिळू शकत नाही. यामुळे या पदार्थांना योगिनी एकादशीच्या दिवशी वर्ज्य मानलं जातं. अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागू नयेत म्हणून या गोष्टी चुकूनही खाऊ नका. जर तुम्ही या एकादशीच्या दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होत नाही आणि तुम्हाला याने मोठं नुकसान सहन करावं लागतं. त्याचबरोबर अजून एक पदार्थ आहे तो म्हणजे मुळा. मुळासुद्धा तामसिक पदार्थांमध्ये मोडतो, त्याच्यामुळे या दिवशी तामसिक पदार्थ म्हणून मुळासुद्धा खाऊ नये. त्याचबरोबर ज्यांना उपवास नसेल त्यांनी भात जो आहे तो सुद्धा खाऊ नये. या गोष्टींचं सेवन न करता साबुदाणा खिचडी असेल, रताळे असतील, त्याच्यानंतर भगर असेल, फलाहार असेल, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही नक्की घेऊ शकता किंवा यांचा आहार जो आहे तो नक्की घेऊ शकता. जर तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तर साधं सात्विक भाजीपोळीचं जेवण तुम्ही जेवू शकता, पण त्याच्यामध्ये भात वर्ज्य ठेवायचा आहे. या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चुकूनही या दिवशी खायच्या नाहीत. जर तुम्ही या गोष्टी न खाता हे व्रत करत असाल तर तुम्हाला नक्कीच याचं फळ मिळेल. आता ज्या लोकांना व्रत करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी दिवसभर जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही या दिवशी करू शकता. एकादशी तिथी ही अतिशय महत्त्वाची असते आणि त्याच्यामुळे एकादशी तिथीला दिवसभरामध्ये जेवढा वेळ मिळेल तेवढा तुम्ही देवांच्या सेवेमध्ये घालवा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप या दिवशी तुम्हाला करायचा आहे. यंदाची योगिनी एकादशी ही दोन शुभ योगांमध्ये येत आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा तयार होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य यशस्वी ठरते, तर त्रिपुष्कर योगामध्ये पूजा, दान, यज्ञ इतर कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचं दुपटीने तिपटीने फळ मिळतं. त्रिपुष्कर योगाने योगिनी एकादशीचे व्रत उपवास करणे खूप चांगले राहील. पौराणिक कथेनुसार योगिनी एकादशीच्या दिवशी विष्णूंचा उपवास आणि उपासना केल्यानं व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो आणि त्याची सर्व पापेसुद्धा नष्ट होतात. त्याला श्रीहरीच्या जगात स्थान मिळतं. तो जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होऊन मोक्षप्राप्ती करतो. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांना योगिनी एकादशीचं महत्त्व सांगितलं होतं. हे व्रत पाळणाऱ्याला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुखसुद्धा प्राप्त होतात अशी एक धार्मिक मान्यता आहे आणि यामुळे आपण हे योगिनी एकादशीचं व्रत जे आहे ते न चुकता आणि न विसरता करायचं आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.